दरवर्षीप्रमाणे यंदा देखील बदलापुरात बहुप्रतीक्षित बदलापूर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. Vamanmhatre फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा यांच्या माध्यमातून उल्हासनदी चौपाटीवर बदलापूर महोत्सव असणार आहे. शिवसेना शहर शाखा बदलापूर आणि Vamanmhatre फाउंडेशन यांच्या माध्यमातून 23 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीपर्यंत बदलापूर महोत्सव असणार आहे. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात बदलापूरकरांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. पहिल्या दिवशी लावणी साम्राज्ञी हिंदवी पाटील यांची लावणी, तर दुसऱ्या दिवशी सपना चौधरी आणि तिसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध गायक टोनी कक्कड यांच्या बहरदार गीतांचा कार्यक्रम असून 3 दिवस वेगवेगळे मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील असणार आहेत. बदलापूरचा सांस्कृतिकपणा टिकावा आणि बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीचं सौंदर्य वाढावं यासाठी उल्हासनदी चौपाटीवर हा कार्यक्रम आयोजित केल्याचं आयोजक Vamanmhatre यांनी सांगितलं.
गेली 2012पासून या शहरामध्ये बदलापूर महोत्सवाचं आयोजन शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून करण्यात येते आणि गेले कोरोनाचा 3 वर्षाचा कालावधी सोडला तर पुन्हा त्याची सुरुवात या वर्षापासून झालेली आहे. कारण की हा रमेशवाडी इकडचा आमचा जो वेस्टचा पश्चिमेचा विभाग होता ते सर्व बदलापूर महोत्सवाची आतुरतेने तरुण मंडळी असो, वयोवृद्ध असो, या इव्हेंटची वाट बघत असत आणि त्यांनी प्रत्येकाने सांगितलं का यावर्षी हा बदलापूर महोत्सव माघी गणपती गेल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा महोत्सवाला आमची प्रत्येक वर्षाप्रमाणे सुरुवात होते आणि 23 तारखेपासून या महोत्सवाला ची सुरुवात होणार आहे. तरी मी बदलापूरच्या सर्व जनतेला ना आजूबाजूचे जे खेडेगावं असतील, वांगणी असेल, Ambernath असेल, इथल्या सर्व रसिकांना मी आव्हान करेन की आपण या बदलापूर महोत्सवाला भेट द्या. कारण की शिवसेनाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम या शहरामध्ये घेत असतो, कारण बदलापूर शहराचा सांस्कृतिकपणा टिकवण्याचं काम करत असतो. आणि उल्हासनगरची ही नदी आहे, या नदीवर मी नगराध्यक्ष असताना या चौपाटी केलेली आहे. या चौपाटीची प्रसिद्धी व्हावी हा हेतू त्यामागचा होता आणि या नदीचं सौंदर्य वाढवायच्या हेतूने मी हा चौपाटीवर कार्यक्रम घेत होतो आणि त्याची पुन्हा या वर्षापासून सुरुवात केलेली आहे. या महोत्सवासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबसुद्धा 25 तारखेला येणार आहेत आणि या विभागाचे आमदार किसनजी कथोरे, बाळाजी किणेकर, ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे हे 23 तारखेला या ठिकाणी येणार आहेत. असे विविध मान्यवर या महोत्सवाला भेट देऊन आमच्या या बदलापूरवासियांच्या जो कलागुणांना वाव देणारं व्यासपीठ आहे त्या कलागुणांना व्यासपीठ देण्यासाठी ते लोक या ठिकाणी येणार. पहिल्या दिवशी 23 तारखेला लावणी तडका हिंदुई पाटील इंदुवी पाटील, मुकेश जाधव, अनिकेत देसाई आणि मेघा महेंद्रीकर हे कलाकार त्या दिवशी येणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी एंटरटेनमेंट तडका याला असं आम्ही टायटल दिलेलं आहे. या आपल्या देशातली जी सुप्रसिद्ध नृत्यिका आहे सपना चौधरी आपल्याला त्या दिवशी या ठिकाणी येणार आहे. तिच्याबरोबर रोहित राऊत, श्वेता दांडेकर आणि VIP कॉमेडीसाठी ते लोक या ठिकाणी येणार आहेत. आणि जो तिसऱ्या दिवशी जो टोनी कक्कर हा बॉलिवूडचा स्टार आपल्याला 23 तारखेला बॉलिवूड नाईटसाठी येणार आहेत. गौरी नागोरी ही राजस्थानी स्टार आहे, तीसुद्धा या ठिकाणी आपल्याला 90 मिनिटाचं परफॉर्मन्स करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. आणि सायली कांबळे असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. Badlapur महोत्सव हा कुठच्या जाती धर्माचा नसून शिवसेना सर्व समाजांना एकत्र करून हा महोत्सव आयोजित करते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही बदलापूर शहरामध्ये जितके जाती धर्माचे लोकं असतात त्या सर्व जाती धर्मा लोकांचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांचा या व्यासपीठावर आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांना गौरवलं जातो. तसंच बदलापूर शहरामध्ये चांगले खेळाडू, चांगले कलाकार, चांगले डॉक्टर्स असे विविध क्षेत्रात काम करणारे, बांधकाम क्षेत्रात काम करणारे असो, आर्किटेक्ट क्षेत्रात काम करणारे असो, अशा विविध ज्यांच्यामध्ये कलागुण आहेत अशा सर्वांचा सत्कार आणि त्यांना मानसन्मान देऊन त्यांना पुरस्कार देऊन आम्ही या बदलापूर महोत्सवामध्ये सन्मानित करणार आहोत, जेणेकरून हा महोत्सव हा आपल्या सर्वांचा वाटला पाहिजे.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmatnewsच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmatnewsला इंस्टाग्रामवर फॉलो करा.